देवगड तालुक्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून काही महत्वाचे निर्णय आमच्या महायुती सरकारने घेतलेले आहेत त्या निर्णयांची माहिती देण्याच्यासाठी ही पत्रकार परिषदात बोललेली दे आहे देवगड तालुक्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून ते पर्यटनाला चालना देण्यासाठी रोजगार वाढवण्यासाठी आणि विकासाला गती देण्यासाठी काही असे प्रश्न वर्षानुवर्ष प्रलंबित होते त्याच्यामुळे देवगड तालुक्याचं महत्व अजून दृष्टीने वाढेल यासाठी आम्ही सगळेजण प्रयत्नशील होतो या, या प्रश्नांसाठी वर्षानुवर्ष मी फक्त आमदार म्हणून नाही पण माझ्या अगोदर असलेले लोकप्रतिनिधी आमदार मग आमचे गोप्टे साहेब असतील आमचे प्रमोद साहेब असतील परगे आप्पा गोप्टे साहेब असतील या सगळ्या जणांनी आम्ही सगळ्या जणांनी एकत्र म्हणून ह्या तालुक्यामध्ये विकास गावागावापर्यंत पोचावा त्या दृष्टिकोनातून आम्ही त्याच्या सरकारबरोबर वर पाठपुरावा करत होतो पण मला अभिमानाने सांगू शकतो आणि आमच्या विचाराचे पालकमंत्री आल्यानंतर हे काही प्रलंबित प्रश्नांच आम्हाला आज त्याच्यामध्ये गती मिळालेली आहे उदाहरण मोन आणि वाणिवडे जो का प्रश्न होता वर्षान वर्ष प्रलंबित होता त्यासाठी मुंबईपासून ते गावापर्यंत पाठपुरावा केला आंदोलन केली त्या त्या सरकारकडे हा पूल बनावा या दृष्टिकोनातून ते सगळेजण प्रयत्नशील होते माझ्या संपर्कात काही वर्षापासून ते लोक आहेत मी माझ्या संबंधित खात्याकडे हा प्रश्न मांडण्याचा मी प्रयत्न करत होतो महत्वाची अडचण तिथे मॅंग्रोव्हची होती आणि मॅंग्रोव्ह असल्यामुळे आणि मॅंग्रोव्ह संबंधित नियम कडक असल्यामुळे आपल्याला किती इच्छा असली तरी पण आपण पुढे जाऊ शकत नव्हतो हो पण मला मला आपल्याला सांगायचं सा, समाधान वाटतो की ह्या पुला संदर्भात पोल, मुंड आणि वानुर्डे पुला संदर्भात आपल्याला पहिल्या टप्प्याची परवानगी आपल्याला उपलब्ध झालेली आहे आता दुसऱ्या टप्प्याच्या परवानगीसाठी आपण हायकोर्टामध्ये आपण पाठपुरावा करतो आहे आणि तीही परवानगी आपल्याला लवकरात लवकर भेटेल त्या दृष्टिकोनातून पावलं आपण टाकतो आहे पण ज्या ज्या अडचणी आपल्या मार्गी होत्या आपल्या मार्गात होत्या त्या सगळ्या अडचणी दूर करून आपण पहिला टप्पा पार केलेला आहे यासाठी मी ह्या संबंधित जे जे ग्रामस्थ ह्यासाठी प्रयत्न करत होते मुंबई मंडळ असो इकडचं असो त्या सगळ्या जणांचं मी मनापासून अभिनंदन करतो त्या आपण निर्णायक असं पाऊल आपण टाकलेलं आहे आता, आता पुढचा टप्पा झाल्यानंतर आपल्याला ला लागणारी जी साडेसहा कोटीची जी निधी आहे ती ही निधी सन्मान्य पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेबांनी त्याची तरतूद करून ठेवलेली आहे म्हणजे एक महत्वाचा प्रश्न मन आणि वाढवे या पूर्ण परिसरातला त्या बाबतीमध्ये आपल्याला सकारात्मक पाऊल पहिला टप्पा आपण पार केलेला आणि आज मी आपल्याला अभिमानीने सांगू शकतो की माझ्या हातात त्याचा एल ओ आहे आणि एल ओ आय हातात असल्यामुळे लवकरच आता ह्या कामाला गती भेटेल कामाचं भूमिपूजन आम्ही करू आणि येणाऱ्या काही महिन्यामध्ये आपल्याला एक दर्जेदार रस्ता आपल्याला तिथे मिळेल आणि त्यामुळे येण्या तर रस्ता सुखोर होईल पण त्याचबरोबर पर पर्यटनाला पण पर फार मोठ्या प्रमाणामध्ये चालना भेटेल कारण का तिथे विजयदुर्गच्या दिशेने जाणारे बहुतेक लोक तिथे असतात आणि म्हणून दर्जेदार रस्ता तिथे आपल्याला लवकरच आपल्याला अनुभवायला भेटेल देवगड निपाणी रस्ता ज्याची मागणी वर्षानुवर्ष आपण सगळेजण करत होतो त्या रस्त्याच्या दर्जा सुधारावा तिथूनच आपण देवगड तालुक्यामध्ये आपण प्रवेश करतो आणि पुढपर्यंत आपल्या एकंदरीत सगळ्या गावातून आपला प्रवेश जातो त्याही रस्त्याच आपल्याला एल आय भेटलेला आहे जवळपास तीनशे एकतीस कोटीचा एलओ ए आपल्याला उपलब्ध झालेला आहे आणि तोही रस्ता रस्त्याचं काम बनायला सुरुवात होईल विजदूर तळाला रस्त्यासाठी आपल्याला दोनशे ब्याऐंशी कोटी मिळालेल्या आहेत म्हणजे एकंदरीत या तिन्ही प्रश्नांम तिन्ही मुद्द्यांमुळे आपल्याला देवगडला विकासाच्या दृष्टिकोनातून हे तिन्ही प्रश्न फार महत्वाचे आहेत आपण पर्यटन तालुका पर्यटन तालुका म्हणून ज्या देवगडला आपण नेहमी चालना देण्याचा प्रयत्न करतो मला विश्वास आहे की ह्या तिन्ही कामामुळे आपल्या देवगडच्या तालुक्याच्या पर्यटनाला चालना भेटेल रोजगार निर्मिती होईल आंबा आणि अन्य वाहतूक करणाऱ्या ज्या आपल्या गाड्या इथून एक जात करतात त्यांना एकंदरीत सोपं होईल म्हणून एकंदरीत आमच्या महायुती सरकारचं भारतीय जनता पक्ष देवगड आणि लोकप्रतिनिधी आमदार म्हणून राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब आमचे उपमुख्यमंत्री सन्मान्य देवेंद्र फडणवीसजी दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब आणि खास करून अभिनंदन आमचे धन्यवाद आमचे पालकमंत्री सन्मान्य रवी चव्हाण साहेब यांनी आमच्या ह्या तिन्ही प्रश्नाला प्राधान्य देऊन आमचे महत्वाचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्हाला सहकार्य केलं आणि मला विश्वास आहे की हे सगळी कामं झाल्यानंतर देवगडच्या एकंदरीत चेहरा मोहरा बदले आणि विकासाला निश्चित तरी चालना भेटेल धन्यवाद समर्थ न्यूज चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट